नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. हगवणे कुटुंबातील पुण्यामध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे, अत्यंत दुःखद आहे. पण विचार करणे तितकंच महत्त्वाचं आहे की महाराष्ट्रामध्ये लाखो कुटुंबांमध्ये अशा घटना घडत आहेत. विचार केला तर संपूर्ण भारत देशामध्ये अशा घटना अनादिकालापासून घडत आहेत, आजही घडत आहेत आणि ह्या थांबल्या नाहीत, याचा अर्थ पुढेही घडणार आहेत विचार नाही केला तर. आणि म्हणून प्रत्येकच वेळी कायद्यानंच कारवाई होईल आणि कायद्यानं शिक्षा करावी असंही नाही, कारण कुठेतरी समाजाचं आणि कुटुंबाचं कर्तव्य आहे. आता हा छळ कुणाचा होतो कुटुंबामध्ये, तर सुनांचा होतो आणि सुनांचे बळी घेतले जातात. हा बळी गेलेला जो आहे Vaishnavi Hagawane कुटुंबातला, तर वैष्णवी ताईंचा जो बळी गेला तो हुंडाबळी म्हणून समोर आलेला आहे तपासामध्ये. तर कौटुंबिक छळ कशासाठी कौटुंबिक छळ, तर हुंड्यासाठी. आता हुंडा हा एकाच कुटुंबामध्ये घेतला जातो किंवा राजकीय कुटुंबातच घेतला जातो असं नाही, कारण अनेकांनी आता प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली की राजकारणी घराणं आहे, त्याला अजितदादा पवार जबाबदार आहे, त्याला गृहमंत्री जबाबदार आहे. हुंडा हा गृहमंत्र्याच्या जबाबदारीवर घेतला जातो किंवा अजितदादा पवारांच्या जबाबदारीवर घेतला जातो असं नाही. इथे पक्ष कारणीभूत नाही, इथं कारणीभूत आहे समाज आणि कुटुंबातील मानसिकता, कलुषितपणा, एकमेकांबद्दल असणारा द्वेष आणि कुठेतरी मुलीच्या कुटुंबाला कमी लेखण्याची एक मानसिकता आणि मुलीला परक समजण्याची मानसिकता, ह्या गोष्टी याला कारणीभूत आहेत. कारण की हे सर्वेक्षण केल्यानंतर लक्षात आलेले की याला हुंडाबळी आणि कौटुंबिक छळ जो केला जातो त्याला समाज आणि समाजाची मानसिकता आणि कुटुंब हेच जबाबदार आहेत. याला कुठलाही राजकीय पक्ष किंवा कुठल्याही राज्याचा गृहमंत्री किंवा देशाचा गृहमंत्री जबाबदार नाही. अनेक घटनांमध्ये आपण गृहमंत्र्याला जबाबदार धरल्या जातो, पण वेड्यासारखं प्रत्येकच वेळेस राजकीय पक्षाला जबाबदार धरणं योग्य नाही. इथे पूर्णपणे जर जबाबदार असेल, जर दोषी असेल तर तो आहे समाज. समाजामध्ये आपल्या हुंडा घेणं हे प्रतिष्ठेचं लक्षण समजलं जातं आणि या खोट्या प्रतिष्ठेपायी या ठिकाणी अनेक महिलांचे, माता भगिनींचे, सुनांचे बळी घेतल्या जातात, ते फक्त या खोट्या प्रतिष्ठेसाठी. जो कुटुंब हुंडा घेत नाही त्या कुटुंबाला समाजात कुठेतरी कमी लेखण्याची प्रतिष्ठा आहे. लगेच आजूबाजूचे लोक विचार करतात की याला कोणी विचारतच नव्हतं, याला कोणी मुलगीच देत नव्हतं, याला कोणी मुलगी देत नव्हतं, याच्या घरी कोणी सोयरा येत नव्हता, म्हणून याने हुंडा घेतला नाही, म्हणून याने फुकट केली, म्हणून याला मुलगीच मिळाली नाही, अशी आपली एक मानसिकता तयार झाली बोलण्याची. जे कुटुंब किंवा जो मुलगा हुंडा घेत नाही तो खरं तर एक सक्षम नवरा असतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. तो कुटुंबाचा तोच हुंडा घेऊ शकत नाही जो आपल्या कुटुंबाचं पुरुषार्थाच्या जोरावर, आपल्या मनगटाच्या ताकदीवर भरणपोषण करण्यासाठी, आपल्या पत्नीला सांभाळण्यासाठी सक्षम असतो, भलेही तो गरीब घरातला असो अगर श्रीमंत घरातला असो. आता आपण अनेकांनी अशाही प्रतिक्रिया दिल्या बातम्यांमध्ये की राजकीय घराणे हुंडा घेतात, राजकीय घराण्यामध्ये म्हणजे माणुसकी नसते. काही जण म्हणतात शेतकऱ्यांच्या घरी मुलगी देत नाहीत, गरिबाच्या घरी मुलगी देत नाहीत, राजकारण्यांच्या घरी मुलगी देतात, श्रीमंती पाहून देता, म्हणून तुमच्या मुलीचा बळी गेला, असं नाही.
श्रीमंत घरात हुंडे घेतात आणि गरीब घरात घेत नाहीत हे म्हणणंही साफ चुकीचं आहे, कारण गरीब घरात सुद्धा हुंडेच घेत आलेले आहेत आणि घेतच आहेत आणि श्रीमंत घरातही घेतच आहेत. मानसिकता चांगली असेल तर श्रीमंत कुटुंब सुद्धा हुंडा घेत नाही, मानसिकता चांगली असेल, माणुसकीचे लोक असतील तर गरीब कुटुंब सुद्धा हुंडा घेत नाही. फक्त प्रश्न एवढाच आहे की गरीब कुटुंबातले लोक आपल्या ऐपतीप्रमाणे लाख 2 लाखाच्या घरामध्ये हुंडा घेतात, तर श्रीमंत कुटुंबातले लोक कोटींच्या घरामध्ये घेतात. इकडे 51 तोळे सोनं दिलं वैष्णवीला तर इकडे 1 तोळा मागितल्या जातं, हाच फरक आहे. ज्यांच्या त्यांच्या ऐपतीचा तो फरक आहे आणि हुंड्याची मानसिकता मात्र सगळ्यांची सारखीच आहे. आपल्याकडे प्रतिष्ठा हे हुंड्यालाच मानल्यामुळे हे बळी घेतल्या जातात. बरं, ज्या मुलीला हुंडा दिला जात नाही तिच्या घरच्यांना समाज आपला अतिशय गरीब समजतो. म्हणजे मुलगी कितीही श्रीमंत घरातली असेल, मुलगी कितीही सुशिक्षित असेल, संस्कारित असेल, परंतु तिने जर हुंडा नाकारला असेल आणि तिने आपल्या कुटुंबाचे आर्थिक शोषण नसेल केले, आपल्या आईवडिलांकडून कुठलाही पैसा घेतला नसेल, भांड्याचं स्वरूप सोन्याचं स्वरूप घेतलं नसेल, तर समजलं जातं की तिचे आईवडील हे भिकारी असतील, त्यांच्या घरी काहीही नसेल म्हणून हुंडा दिला नसेल, अशी मानसिकता आपल्या समाजाची तयार झालेली आहे. म्हणजे जी मुलगी आपल्या आईवडिलांचं आर्थिक शोषण करून, जी मुलगी आपल्या आई, अशा अनेक मुलीसुद्धा आहेत की आपल्या आईवडिलांना सर्रास म्हणतात की मला शेतातला नवरा नको आहे, मला नोकरदार पाहिजे, मला शहरात राहणारा पाहिजे. बरं, तिथे शहरात राहणारा असेल, नोकरदार असेल तर त्याचे भाव जे असतात हराशी करत असतो तो अक्षरशः मुलीची, आणि त्याचे भाव 20 लाखाच्या वर असतात आणि 20-20 लाखाच्या वर तो हुंडा मोजतो, 10-10 लाखाच्या वर हुंडा मागत असतो. त्यावेळेस आईवडिलांची काय दशा होते हा तो मुलगाही विचार करत नाही आणि मुलगीही विचार करत नाही. आज मी 20 लाख हुंडा घेतल्यानंतर माझ्या आईवडिलांचं घर रस्त्यावर येणार आहे, माझ्या भावा बहिणींचे हाल काय होतील, माझ्या भावजया ज्यावेळेस घरामध्ये येतील त्यांना खायला सुद्धा या घरामध्ये अन्न नसेल, एवढं त्या उकळत असतात. आईवडिलांना रस्त्यावर राहण्याची अक्षरशः वेळ येते, आईवडिलांचा संसार उद्ध्वस्त होतो ज्यावेळेस हुंडा देऊन मुलीचा संसार उभा करायचा असतो. म्हणजे पैसा देऊन जर कुणाचा संसार उभा करायचा असेल तर इकडे 10 संसार मोडले जातात, हे लक्षात समाजाने ठेवलं पाहिजे आणि हुंडा घेऊन लग्न करणाऱ्या मुला मुलींनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. बरं, इतकं दिलं म्हणजे त्यांना सुख मिळेलच असं नाही, कारण पैशाची हाव ही वाढत जाते. आता वैष्णवीला इतका हुंडा दिला, वैष्णवीताईला सोनं दिलं, वैष्णवीताईला गाडी दिली, परंतु तिच्या घरच्यांची हाव संपली का नाही? पैसा हा असा लोभी बनवतो माणसाला की ती हाव कधीही संपत नाही आणि शेवटी जीवावर बेतते ती हाव. आणि म्हणून अशी मानसिकता चुकीची आहे की आम्ही हुंडा दिला म्हणजे मुलगी आमची सुखात आहे. मुलीनं सुद्धा अशी मानसिकता ठेवू नये की मला खूप आईवडिलांनी सोनं नाणं घातलं, हुंडा दिला, गाड्या दिल्या, कपडे दिले म्हणजे मी सुखात राहीन असं नाही. तुम्ही सुखात संसार तेव्हाच ठेवू शकता तुमचे विचार आणि तुम्ही कुटुंबाला कसं हँडल करता. आता हुंडा जर तुम्ही आईवडिलांकडून नाही सासरच्यांना देऊ दिला तर निश्चितच 4-2 महिने तुम्हाला टोमणे मारतील लोक, तुम्हाला काहीतरी त्रास देतील, तुझ्या माहेरच्यांकडे काही नाही म्हणतील, भिकारी आहेत म्हणतील, सगळं आम्हीच तुला फुकट खाऊ घालायलो म्हणतील, हे म्हणतच असतात. कारण आपल्या समाजाची ती मानसिकताच आहे. परंतु मुलीचं कर्तव्य आहे की त्यांना हँडल कसं करायचं, त्यांना कसं आपल्या भोवतालच फिरवून ठेवायचं, हे मुलींचं कर्तव्य आहे. आणि म्हणून यांना हुंड्याच्या स्वरूपानं तिथं सुखी ठेवण्यापेक्षा, आईवडिलांकडून पैसे उकळण्यापेक्षा एक महत्त्वाचं घ्या, मुलींनी लक्षात ठेवा, इतकं सक्षम बना की तुम्ही हुंडा, भांडी, सोनं हे काहीच न देता त्या कुटुंबांना तुमच्याच भोवताल फिरवता आलं पाहिजे, हे लक्षात घेता आलं पाहिजे. कारण आपण जेवढं आईवडिलांकडून उकळू तेवढ्या यांच्या अपेक्षा ह्या वाढत जातात आणि आपल्यासारख्या अनेक बहिणी ह्या बळी ठरत आहेत. आज वैष्णवीच्या दुःखाचा विचार केला तर वैष्णवीताईंचं बाळ हे 8 महिन्याचं म्हणून सांगत आहेत बातम्यांमध्ये. आता 8 महिन्याचं बाळ आई आई म्हणून किती धाय मोकलून रडत असेल. 8 वर्षाचं लेकरू झालं तरी 5 मिनिट आई दिसली नाही तर ते टाहो फोडतं. त्याला दुसरी कोणतीही व्यक्ती समोर आणा, ते म्हणतं नाही माझी आई कुठं गेली आहे. आता हे 8 महिन्याचं बाळ, अंगावर दूध पिणारं बाळ, हे काय आता दगडं उगाळून पाजतील का त्या बाळाला? आता कुटुंबाची काय जबाबदारी आहे? आता ही झाली मुलींच्या जबाबदारी आहे की आई वडिलांकडून हुंडा यांना देऊ द्यायचा का नाही. मुलांची काय जबाबदारी आहे? तर त्या घरामध्ये अनेक कारणं असतात. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं मुलीचा बळी ठरण्याचं, सुनेचा बळी ठरण्याचं, ते म्हणजे त्या घरात असणारी त्या मुलीची नणंद. जेवढ्या काही नंदा ज्या ज्या घरामध्ये तोंड खूप असतात, रात्रंदिवस मायबापाला फोन चालू असतात, त्या कुटुंबांमध्ये असे बळी ठरल्या जातात. हे महत्त्वाचं कारण आहे, विसरता कामा नाही. आपण पाहिलं त्याचे आई वडील काय सांगत होते वैष्णवी ताईचे की नणंद तोंडावर थुकली, सासू तोंडावरती थुकली वैष्णवी ताईंच्या आणि मार दिला. आता कुठलीच सासू आपल्या सुनेच्या तोंडावर थुकू शकत नाही. प्रत्येक सासूला इतकं म्हणजे वाटत असतं लग्न झाले की प्रत्येक सासू एक एक घंटा सुनाच्या चेहऱ्याकडे पाहत बसत असते की मला माझ्या घरामध्ये वैभव आलं, माझ्या घरामध्ये लक्ष्मी आली, माझं घर भरून दिसायलं, पूर्वी मी एकटी होते, आता माझ्या कामाची सुद्धा जबाबदारी कुणीतरी उचलली म्हणून प्रत्येक सासू ही त्याच्या सुनेमध्ये मग्न असते. परंतु 4-2 दिवस जात नाहीत की लेकींचे फोन चालू होतात, तिथे मानसिकता बिघडवली जाते. सून काय काम करत आहे, कसा स्वयंपाक करत आहे, हाताला चव आहे की नाही, हे कारणे आहेत. हे साधे जरी वाटले असले तरी हे जीवावर बेतणारे कायदे आहेत, चिमुकल्या बाळांना अनाथ करणारे हे कारणं आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे साधारण कारणं दिसत असले तरी खूप महत्त्वाचे आहेत. आणि मग त्या मुलींविषयी काही काही विचारत राहायचं, मग स्वयंपाकच कसा केला, भाजीच कशी केली, सामानच कसं लावलं, घरच कसं झाडते, फरशीच कशी पुसते, नको ते विचारतात मुली. काय म्हणजे सर्वेक्षण केल्यानंतर असं लक्षात येईल, अनेकांना वाटेल की आमच्या घरात सुद्धा असंच घडतंय, आमची नणंद सुद्धा असंच तोंड खुपसत राहते. 24 तास फोन चालू, 24 तास फोन चालू. या घरामध्ये मुलींचे बळी ठरतात, या घरांमध्ये सुनांचे जीव घेतल्या जातात. जिथे मुली ह्या नंदा ह्या तोंड घालत राहतात, म्हणजे त्यांचे तोंड इतके पुढे गेलेले असतात, अक्षरशः कुत्र्यासारखं त्यांचं तोंड चालूच असतं घालणं. कुत्र्याला तर एकदा हाड म्हणलं की ते कशात तोंड घातलं तर जातं, पण ह्या घरातून तोंड काढायला तयार नसतात, तिथे बळी घेतल्या जातात. हे अनेक कुटुंबाशी निगडीत आहे. अनेक सुनांना असं वाटेल की आमच्या घरामध्ये हे घडत आहे आणि त्यामुळे आमचा छळ होत आहे, नाहीतर कुठले सासू सासरे छळ करू शकत नाहीत. आणि मग पुन्हा या घरामध्ये ती जर तिनं पुन्हा काही उलट बोलायचं नाही, म्हणजे नणंद किती तोंड घालत आहे कुत्र्यासारखं वारंवार, पण सुनेनं मात्र काहीही बोलायचं नाही घरामध्ये. ही मानसिकता आपल्या समाजाची असले. तिने एक शब्दसुद्धा उलटून बोलायचा नाही. तिने गॅस किती दिवस घातला, तिने तेल किती दिवस घातलं, तेलाचा डब्बा किती दिवसात संपला, हिनं जर विचारलं बाई तू तुझ्या घरामध्ये गॅस किती दिवसात संपवती, तर ते विचारायचं नाही. सुनेला पूर्ण बंदी, तिला पूर्ण स्वातंत्र्य. ही समाजाची मानसिकता आहे. हा धडा समाजाने घेतला पाहिजे की सुनेला ही वागणूक का असते त्या घरामध्ये, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आणि हिनं उलट विचारायचं नाही, हिनं उलट बोलायचं नाही. ही उलट बोलली तर तिला काय नाव ठेवलं जातं, तू अवलादीच्या घरातली असती तर तू अशी उलट बोलली नसती, म्हणजे तिच्या मायबापाची अवलाद काढल्या जाते. ही मानसिकता समाजाची, कुटुंबाची आहे. आणि म्हणून आपल्या लेकाला सुद्धा मग त्या घरामध्ये भरल्या जातं काही ना काही, हिने एवढ्याच दिवसात हे संपवलं, तेवढ्याच दिवसात ते संपवलं. मग ही कुठलीही सासू म्हणत नाही असं, ते भरणारी जी असते ती बाहेरची असते. म्हणजे आपण रामायणाचा विचार जर केला तर रामायणामध्ये वनवास कुणालाही भोगायचं काम पडलं नसतं, पण मंथरा होती. तसे बाहेरचे लोक असतात, जशी मंथरा बाहेरची होती तसे बाहेरचे लोक जेव्हा तोंड घालतात तेव्हा कुटुंबांमध्ये कलुषितपणा निर्माण होतो, वैचारिक प्रदूषण कुटुंबामध्ये होतं आणि सुनबद्दल वैमनस्य कुटुंबामध्ये निर्माण होतं आणि सून परकी वाटायला लागते, लेक आपलीशी वाटायला लागते. वास्तविक पाहता लेक ही परक्याचं धन असते, खरंच असते ती, कारण की तिला कुणाचं तरी कुटुंब मिळालेलं असतं, तिनं कुणाचे तरी आईवडील घेतले असतात, तिनं कुणाचा तरी मुलगा घेतलेला असतो, तिनं सुद्धा कुणाची तरी प्रॉपर्टी घेतलेली असते. आणि म्हणून इकडे पण इकडे तसं समजत नाहीत, इकडे समजतात त्या सुनेला म्हणतात रात्रंदिवस आम्ही तुझ्यासाठीच करायलो. ही मानसिकता तिला सुनेसमोर म्हणून दाखवल्या जाते, आम्ही कुणासाठी करायलो तेवढे कष्ट, तुझ्यासाठी. आणि मग खरंच सुनेला वाटते हां माझ्यासाठीच करेल. पण सुनांनी लक्षात ठेवा, हे तुमच्यासाठी करत नसतात, हे यांनी काय हवा खाऊन जगतात का, हे सगळ्यांनाच लागतं, कष्ट करतात का. पण सुनेला म्हणतात की तुझ्यासाठी आम्ही एवढं करायलो, तुझ्यासाठी आम्ही कष्ट करायलो. म्हणजे वेगळी मानसिकता. लेकीला जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळंच काही दिलं जातं. लेक जेव्हा जेव्हा प्रत्येकाची माहेरी येते, आम्ही असो तुम्ही असो, रिकाम्या हाताने कधीच जात नाही. आपण जाताना सासरहून थैली रिकामी नेतो, पण कोणती लेक आहे माहेरून येताना थैली रिकामी घेऊन येते? कोणतीच लेक माहेराहून येताना थैली रिकामी घेऊन येत नाही. एक थैली नेते, 10 थैल्या भरून घेऊन येते. पण समाजामध्ये जेव्हा ते बोलल्या जातात तेव्हा काय म्हणतात, आमच्या लेकीला काय थोडंच काही द्यावं लागतंय, सगळं तुलाच लागतंय, सुनेला म्हणतात. म्हणून ही मानसिकता आहे, बळी घेण्याची ही मानसिकता आहे. ही सगळी मानसिकता घरामध्ये वावरणाऱ्या सुनेने आणि लेकाने लक्षात ठेवली पाहिजे, म्हणजे मुलीच्या नवऱ्याने लक्षात ठेवली पाहिजे, या लोकांना आपल्या भोवताल कसं घुमवून फिरवून ठेवायचं. यांची मानसिकता आहे, ही जात नाही, आपल्या समाजाची मानसिकता आहे. पण आपण यांना हँडल कसं करायचं? का आपण बहिणीच्या फोनांवरच बसायचं, थुकू द्यायचं, आपल्या बायकोच्या तोंडावर थुकू द्यायचं? या बाहेरच्या लोकांना होती ती आपल्या घरची मुलगी, 18 वर्षापर्यंत सांभाळलं, पण आपल्या घरामध्ये जेव्हा दुसऱ्याची लेक पत्नी म्हणून येते, आपल्या आयुष्याची साथीदार बनते, आपल्या आई वडिलांची सून म्हणून घरामध्ये येते, आपल्याला आपल्या घराण्याचं वंशवेल वाढवती, तिच्या अंगावर थुकू द्यायचं? अरे लक्ष्मी आहे ती आपल्या घरची, मग आपली बहीण किती लाडकी असेल, मग काय आपल्या बायकोच्या अंगावर थुकण्यासाठी लाड आहे का तिचा? नाही, हा लाड अजिबात सहन करायचा नाही कुठल्याच मुलांनी. असेल बहीण, असेल लाडकी, 18 वर्षे सांभाळा, हुंडा दिलाय, लग्न केले, तुझ्या घरी तू राहा, तुझ्या घरच्यांच्या तोंडावर थुकून बघ म्हणायचं, मग तुझे काय हाल होतील? आमच्या घरच्यांच्या तोंडावर कसं काय थुकू शकते तू? हे सांगा मुलांनी आपल्या बहिणीला समजावून, कारण समजावून सांगा, नसेल समजावून सांगा, सांगू शकाल तुम्ही, कारण तुमचा मुलगा अनाथ होत आहे, 8 महिन्याचं बाळ अनाथ झालेलं आहे, का थुकू देता तुम्ही तसं तोंडावरती बायकोच्या? देवाचा आदर्श घ्या, राजकीय घराण्यात ते अवश्य घ्यावा. इलेक्शन आले की राजकीय घराणे मोठमोठे कीर्तनं ठेवतात वा 2-2 लाख म्हणजे फीस देतात महाराज लोकांना कीर्तन करण्याची. महाराज लोक सांगतात की, महाराज लोक इतकं छान सांगतात की देव हा वैकुंठात राहत नाही, देवाला वैकुंठ आवडत नाही, देवाला संतांचं घर आवडतं. आणि मग यांना म्हणतं वा वा आपण संतच आहेत, आपण कीर्तन ठेवलं म्हणजे. आणि मग संतांच्या घरी देव येतात आणि सांगतात, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. आणि मग यांना वाटतं खरंच देव आपल्या घरात नांदतो, आपण कीर्तन ठेवलं. पण महाराजांना सांगा, पुढची एक गोष्ट सांगा, देव संत सदनी राहिला एवढंच नका सांगू, एवढेही सांगा, धन्य धन्य ते वैष्णव सदन जिथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. प्रत्येक मुलानं शिकण्यासाठी ही गोष्ट आहे देवाकडून, भगवंताकडून. प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक नवऱ्याने ही गोष्ट शिकावी की धन्य धन्य ते वैष्णव सदन, एवढंच ऐकू नका, पुढे ऐका, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. अरे देवाचं घर हे वैकुंठात आहे सांगितलं जातं, तिथे कोणासोबत राहतो देव? लक्ष्मी सोबतच राहतो. तुम्हाला नेहमी लक्ष्मी सोबतच दिसेल तिथं, ज्याचे पायच लक्ष्मीच्या हातात आहेत, म्हणजे लक्ष्मी देवाची बायको आहे. बायकोनं पाय सोडल्याशिवाय देवाला कुठेही जाता येत नाही. याचं उदाहरण जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा देतात. आणि इथे सुद्धा सांगतात की संत महात्मे सांगतात की जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, म्हणजे संतांच्या घरी देव आला, देव आला पण एकटा नाही आला, बायकोला सोबत घेऊन आला. तिथं राहिला देव, संतांच्या घरी राहिला, मुक्काम केला, संतांचे कामधंदे करू लागले, पण कोणासोबत राहून? बायकोसोबत राहून. आणि तुम्ही म्हणजे बायको देवाची जर लाडकी आहे, देव बायकोशिवाय देव जर राहू शकत नाही, बायकोचा सन्मान देव जर राखतो, तर तुम्ही कोण लागून गेले बायकोचा अपमान करणारे? म्हणून बायकोच्या तोंडावर कधी थुकू द्यायचं नाही या लोकांना. जर थुकली नसती ती हैवानी नसणारी नणंद तर आज वैष्णवी ताईचा जीव गेला नसता. सुने म्हणजे नंदला थुकू दिलं नसतं तर सासूची हिंमत होत नव्हती. कोणती सासू आपल्या घरातल्या लक्ष्मीच्या तोंडावर थुकणार आहे? कुठलीच सासू थुकत नाही. प्रत्येक सासू सुनेला लक्ष्मीप्रमाणे समजते, कारण सासूच्या नंतर घराची जबाबदारी कोण सांभाळत असेल तर ती सून सांभाळत असते. म्हणून आपल्या समाजात मध्ये एक म्हण आहे, सासूसारखी सून आणि उंबरवठ्याचा गुण म्हटलं जातं. आईसारखी म्हटल्या जात नाही आपल्या समाजामध्ये, सासूसारखी म्हटल्या जातं. म्हणजे उंबरवठ्याचा गुण जर कोणाला सासूचा लागत असेल तर सुनेला लागत असतो, लेकीला नाही. म्हणजे सासू सुनांची जोडी असती आणि जोडी जर दुसरे बाहेरचे कुत्रे येऊन कोणी फोडत असतील तर त्यांचा सन्मान तुम्ही का राखायचा? आज बहिणीच्या लाडासाठी इकडे बाळ एक अनाथ झालं, चिमुकलं बाळ अनाथ झालं, याला सर्वस्वी जबाबदार हे अशी मानसिकता आहे. दुसऱ्याच्या लेकींना परकं समजायचं. समाजामध्ये आपल्या मुलींना जसं आपल्या मुलींच्या तोंडावर थुकू द्याल का तुम्ही कुणाला? नाही ना थुकू द्याल. मग दुसऱ्यांच्या लेकीच्या तोंडावर कसं काय थुकू देता? मुलांनी लक्षात घ्या, देवासारखा बायकोचा आदर ठेवा. देवाने काय काय नाही केलं पत्नीसाठी, रामायण घडलं पत्नीसाठी, पत्नींचा सन्मान राखण्यासाठी. बघा प्रभू राम श्रीचंद्रांकडे 10 तोंडाचा अहंकारी रावण मारला, 10 तोंडी अहंकारी राक्षस मारला, रावण राक्षसाला मारून टाकला आपल्या पत्नीचा सन्मान राखण्यासाठी. आणि तुम्ही हुंडारूपी राक्षसाला मारू शकत नाही या समाजामध्ये, समाजाला तोंड देऊ शकत नाही. सांगा समाजाला नाही घेतला आम्ही हुंडा, काय करणार आहे तुम्ही? समाज काय तुमच्या घरावर कुऱ्हाडी घेऊन मारायला येणार आहे तुम्ही हुंडा नाही घेतला म्हणून? सांगून द्या, कुठल्या समाजाला घाबरता, कुठल्या समाजाच्या प्रतिष्ठेला घाबरता तुम्ही हुंड्यासाठी? काय तुम्हाला गाडीची हाव आहे? मित्र म्हणतात मग गाडी नाही तुझ्याकडे, हे नाही, नाही माझ्याकडे गाडी म्हणायचं. अरे देव 14 वर्षे वनवासात पायी फिरला अयोध्येचा राजा असून तुम्ही इथून मार्केटपर्यंत पायी जाऊ शकत नाही. कशाला पाहिजे फॉर्च्युनर गाडी, कशाला पाहिजे कोणत्या कोणत्या गाड्या, कशाला पाहिजे 51 तोळे सोनं? सोनं नाही घातलं तर जगू शकत नाही. प्रभू रामचंद्रांनी राजा असताना अंगाला झाडाचे वल्कले बांधले आणि जीवन जगू शकले. आदर्श आजही लोक रामराज्याची अपेक्षा करतात आदर्श असल्यामुळे. का असला हुंडा घेतला असता प्रभू रामचंद्रांनी? प्रभू रामचंद्रांनी जर पत्नीचा सन्मान नसता राखला, राक्षसाला मारून नसतं टाकलं पत्नीच्या सन्मानासाठी, तर आज गावागावात रामायण लागले असते. अरे पत्नीसाठी प्रभू रामचंद्र रावणाला मारतात, जाऊन राक्षसाला मारतात. आपण हुंडारूपी राक्षसाला मारता आलं पाहिजे आपल्याला, हे लक्षात घेतलं पाहिजे. भगवान श्रीकृष्णांनी पत्नीसाठी आपल्या पत्नीचं, होणाऱ्या पत्नीचं पत्र आल्याबरोबर भगवान श्रीकृष्ण पळतात, अगदी पळत जातात रथ घेऊन. म्हणजे आपला सख्खा भाऊ असणारा बलराम याला सांगायला सुद्धा वाट पाहत नाहीत की मी चाललो आहे, कुणालाही न सांगता. कारण मी जर एवढ्या वेळात नाही गेलो आणि माझ्या पत्नीनं जर जीवाचं काही बरं वाईट केलं, होणारी पत्नी होती रुक्मिणी, पण काही बरं वाईट झालं तर त्याचं पाप मला लागेल आणि स्त्री हत्येचं पाप माझ्या मस्तकी बसेल. देव कुणालाही म्हणजे वेळ मिळत नाही देवाला सांगायला, एवढ्या तातडीने जातात रुक्मिणीचं पत्र मिळाल्याबरोबर आणि रुक्मिणीच्या हातात हात देतात, आपल्या पत्नी म्हणून तिला स्वीकार करतात आणि आपल्या घरी घेऊन येतात. म्हणजे पत्नीचा सन्मान राखण्यासाठी देवाने आयुष्य झिजवले आणि तुम्ही पत्नीच्या तोंडावरती थुकू देता. असल्या कुत्र्या विचाराच्या लोकांना लक्षात ठेवा, सगळ्या मुलांनी लक्षात ठेवा की आपल्या बायकोचा सन्मान जर राखला तर आपल्या कुटुंबाला कोणीच उद्ध्वस्त करू शकत नाही. अरे ते थुकले चिमुकले अनाथ, 8 महिन्याचं बाळ अनाथ झालं, आता काय या थुकणाऱ्या लोकांचं दूध पाजणार का त्यांना? अंगावर दूध पिणारं बाळ आहे, वैष्णवीताई सोडून दिली, बाळ धाय मोकलून रडत असेल, ते बाळ जिथे असेल तिथंच त्याच्या वेदना आजूबाजूच्यांना कळत असतील, बाळाच्या वेदना काय असतात. बाळा जर वैष्णवीला ज्यावेळेस तिचा अंतविधी होत असेल त्यावेळेस त्या बाळाला जर जवळ आणलं, ते बाळ जर रडायलं तर अक्षरशः सगळा जमाना रडेल त्या बाळाकडे पाहून. पण तुम्हाला काळजी वाटली पाहिजे मुलांना की असं आपण आपल्या पत्नीचा सन्मान राखला पाहिजे. संसार आपला आहे, संसार लोकांचा नाही. लोक फक्त असे तुमची प्रतिष्ठा कमी करण्यासाठीच बोलत असतात. नातेवाईक फक्त तुमच्या कुटुंबामध्ये कलुषितपणा व्हावा असंच टोमणे मारत असतात. या टोमण्यांना घाबरायचं नाही, समाजाच्या प्रतिष्ठेला घाबरायचं नाही. बिनधास्तपणे सांगा, नाही घेणार माझ्या सासऱ्याकडून हुंडा. कारण का नाही घेणार, तर मी या भारत देशाचा सुपुत्र आहे. या देशातील सुपुत्रांना फिरंग्यांना पळवण्याची ताकद आहे, तर या समाजातील लोकांना समजावून सांगण्याची ताकद नाही. माझ्या कुटुंबाचं आणि माझ्या पत्नीचं भरणपोषण करण्यासाठी माझे मनगट मजबूत आहेत. माझ्या बापाचं रक्त माझ्या मनगटात आहे. सांगा, मला कुणाच्याही हुंड्याची गरज नाही, मला कुणाच्याही गाड्या घोड्यांची गरज नाही, मला कुणाच्याही सोन्या नाण्याची गरज नाही. मी सक्षम आहे माझ्या लेकरा बाळांचं भरणपोषण करण्यासाठी, मी सक्षम आहे माझ्या आई वडिलांना म्हातारपणी सांभाळण्यासाठी. सांगा त्या समाजाला, आणि काय गरज आहे मग हुंडा घेण्याची? या राक्षसांना, हुंडारूपी राक्षसांना तिथंच शिरच्छेद करा, तिथंच गाडून टाका हुंडारूपी राक्षसांना आणि आपला संसार सुखाचा करा. आज मोडला संसार सुखासाठी, आज मोडला संसार दुसऱ्याने तोंड खुपसल्यामुळे, आज मोडला संसार दुसऱ्यांनी तोंडावरती थुकल्यामुळे वैष्णवीताईंच्या एवढी इथपर्यंत जर गेले नसते तोंडावर थुकण्यापर्यंत तर वैष्णवीताईंचा जीव गेला नसता. आज माणसांचा जीव, सुनांचा जीव, घरातल्या लक्ष्मींचा जीव म्हणजे तुम्ही मच्छरांप्रमाणे समजत आहेत का? मच्छरांना मारताना माणूस 10 वेळा विचार करता आणि तुम्ही घरातल्या लक्ष्मीला मारताना विचार करू शकत नाही. अरे केव्हाच वैष्णवीताई पोलीस स्टेशनला देऊ शकली असती तक्रार, पण आपल्या कुटुंबाची बदनामी होते, आपल्या सासू सासऱ्यांची बदनामी होते, आपला जीवनसाथी असणाऱ्या आपल्या नवऱ्याची बदनामी होते, म्हणून वैष्णवीताईंनी तक्रार दिली नाही. नाहीतर खूप हाणलं असतं पोलिसांनी तेव्हा, इतकं हाणलं असतं की वैष्णवीताईला आयुष्यभर एवढं सुखात ठेवलं असतं यांनी. हे प्रत्येक कुटुंबाशी निगडीत आहे, फक्त वैष्णवीताईशीच निगडीत नाही. फक्त वैष्णवीताईचा जीव गेला असं नाही, समाजामध्ये अशा कित्येक महिलांचा जीव गेलेला आहे, कित्येक माता भगिनींचा जीव गेलेला आहे. लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्या सासू सासऱ्याची बदनामी होऊ नये, आपल्या नवऱ्याची बदनामी होऊ नये म्हणून मुली पोलीस स्टेशनला जात नाही. नाहीतर मुलगी जर पोलीस स्टेशनला पोहोचली तर पुन्हा आयुष्यात ही मुलीला कधी त्रास देणार नाहीत, सुनेला कधी त्रास देणार नाहीत लोक. मग ती जर आपल्या घराण्याच्या प्रतिष्ठेसाठी जगते तर तुम्ही का जीवावर उठता त्याच्या, तुम्ही का बिचारीच्या जीवावर उठता, तुम्ही का चिमुकलेच्या जीवावर उठता? विचार करा. आज तुम्ही त्या छोट्याशा चिमुकल्याला काय पाजणार आहात? त्यांचं दूध तुम्ही हिरावून घेतलं, त्याचं अन्न तुम्ही हिरावून घेतलं केवळ पैशासाठी. आता तुम्हाला पैशाच्या नोटात जरी जाळलं तरी बी त्या बाळाला आई मिळेल का? परत तरी त्या बाळाला आईचं दूध मिळेल का? हे लक्षात घ्या समाजाने आणि या हुंडारूपी राक्षसाला गाडून टाका, तरच आपले संसार सुखाचे होतील. मुलांनी लक्षात घ्या की आपल्या पत्नीचा सन्मान राखण्याची जबाबदारी ही आपली आहे, कारण आपला सन्मान आपली पत्नी राखते, तिचा सन्मान राखणं कारण आपलं कर्तव्य आहे. किमान एका जन्मात तर राखा, ती 7 जन्मासाठी फेऱ्या घालते, ती अनेक जन्मोजन्मी मला हाच नवरा मिळावा म्हणून 1-1 लाख फेऱ्या घालते समाजामध्ये वडाच्या झाडाला, आणि तुम्ही एका जन्मामध्ये तिला साथ देऊ शकत नाही. तुम्ही काय समजले स्त्री जातीला? म्हणजे स्त्री जात नसावी असं वाटतं का तुम्हाला? स्त्री जर संपली तर तुमचा वंशवेल वाढत राहणार आहे का? हे लक्षात घ्या. कारण की आम्ही स्वतः अनुभवलं आहे, जेव्हा मी हुंडा नाकारला तेव्हा काय काय म्हणजे सामोरे जावं लागतं. पण आपण जर चांगल्या गुरुचे विद्यार्थी असू तर आपण यांना सहज हँडल करू शकतो. आजही नावं ठेवतात लोक, माझ्या नवऱ्याला म्हणतात की तू हुंडा घेतला नाही, तुझा सासरा गरीब असेल. माझ्या नवऱ्याचा सासरा या सगळ्यांना रोजगार म्हणून कामाला लावू शकतो, इतका श्रीमंत आहे. पण श्रीमंत घरातल्या मुलींनी हुंड्यावर प्रतिष्ठा म्हणजे या खोट्या प्रतिष्ठेला बळी पडू नका, प्रतिबंध घाला. श्रीमंत घरातल्या मुली जेव्हा हुंड्याला प्रतिबंध करतील तेव्हा गरीब कुटुंबातल्या हुंड्या आपोआप कमी होतील. तुम्ही काय केले मानसिकता, श्रीमंतांनी खूप हुंडे द्यायचे आणि खूप थाटामाटात लग्न करायचं. गरिबांना ते करावं लागतं, मजबुरीने करावं लागतं, त्यांना व्याजाने पैसे काढावे लागतात, अक्षरशः त्यांची थट्टा उडवली जाते गरीब कुटुंबातील श्रीमंत कुटुंबाकडून. म्हणून हे लक्षात घ्या. आणि म्हणून माझ्या नवऱ्याने तर हुंडा नाही, जिथे भांडे असतात भांड्यांच्या स्वरूपातला सुद्धा हुंडा नाकारला. काय म्हणायचं आहे समाजाला मी बघतो, कारण माझ्या मनगटामध्ये ताकद आहे की हुंडारूपी राक्षसाला मारण्याची. समाजातला एक युवक अमोल बिरादार जर हुंडारूपी राक्षसाला मारू शकतो तर समाजातले हजारो अमोल बिरादार सारखे दुसरे अमोल का हुंडारूपी राक्षसाला मारू शकत नाहीत? मारू शकतात. आणि म्हणून यानंतर विचार केला की आपलं कुटुंब म्हणजे हुंडा नाही घेतला आपण जगू शकत नाही का? चांगल्या पद्धतीमध्ये आपण जगू शकतो. हुंड्याचं काहीच पुरत नाही, दुसऱ्याकडून म्हणजे आयंदी मिळालेलं हे काहीच पुरत नसतं, पुरत असतं ते आपल्या कष्टाची संपत्ती पुरत असते. आणि म्हणून कष्टाच्या संपत्तीवर जगण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, आपल्याला काहीच कमी पडत नाही. या हुंड्यावरती पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये कायद्याने बंदी आहे. हुंडा हा ब्लॅकने घेतला जातो, हुंडा हा काळा बाजार आहे. बंदी नाही का? कडक कठोर कारवाई केली जाते हुंडा घेणाऱ्यावरती, पण चोरून घेतला जातो. असा कोण आहे की बँकेमध्ये हुंडा घेतो? असा कोण आहे की CCTV कॅमेऱ्याच्या समोर हुंडा घेतो? कुठेतरी झोपडपट्टीमध्ये बसून हे बॅगा भरून नेऊन हुंडा दिला जातो. म्हणजे ते घेणाऱ्यांना बरोबर माहिती आहे आपण हुंडा घेताना कुठे कोणत्या ठिकाणी बसून घेतला होता. सांगा म्हणा समोर येऊन तुम्ही कोणत्या ठिकाणी बसून नोटा घेत असता.
कारण ब्लॅकनं घेण्याची वस्तू ही त्या ब्लॅकनं घेतात. का बरं घेतात हे ब्लॅकनं? कारण की कायदा आहे हुंडाबंदीचा, म्हणून ते ब्लॅकनं घेतात. असे काळे धंदे जर लग्नापासूनच असले तर हे अवैध आहे हुंडा घेणं आणि म्हणून आता हे जेलमध्ये सडणार आहेत. हुंडा घेणाऱ्यांवर जर कारवाई झाली, असा बळी ठरला तर आयुष्य जेलमध्ये नंतर सडतं. जेलमध्ये आयुष्य सडवण्यापेक्षा, तुरुंगात सगळ्यांचं आयुष्य बर्बाद करण्यापेक्षा एका सुनेला चांगलं आयुष्य जगू द्या, सगळ्यांचं आयुष्य सुखात राहील. आणि म्हणून यानंतर मी हुंडा घेणार नाही. कोण काय माझ्या कुटुंबाला म्हणतो तर ती मी बघून घेईल. हे मुलांनी गाठ बांधा, बघा कुठल्याच तुमच्या पत्नीचा बळी ठरणार नाही. सन्मानाने जगतील सगळ्या मुली, सन्मानाने जगतील सगळ्यांच्या पत्नी. आणि चिमुकल्या आई बाळांचं आईपासून दुरावणं आपल्याला थांबवता आलं पाहिजे. त्यांचं बाळ, त्यांचं जे ममत्व आहे कुणी हिरावून न घेता आपण जर सन्मान राखला तर आपले बाळं आपल्याजवळ राहतील, आपली पत्नी आपल्याजवळ राहील, आपले आईवडील आपल्याजवळ राहतील आणि समाजामध्ये आपण चांगल्या प्रकारे जगू शकू. जय हिंद, जय भारत.